नमस्कार, शासन जाहीर युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताचे सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचारी आनंदाची बातमी. सरकारी कर्मचारी वेतनात आठ हजार रुपयाची वाढ. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. त्यापूर्वी जर आपण चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुकला. आजच्या अपडेट सहित समजू त्याला सुरू करूया. तुम्ही देखील केंद्रीय कर्मचारी असाल तर ही बातमी तुमच्यासाठी खास आहे, कारण आता कर्मचाऱ्यांची प्रतीक्षा संपणार आहे. पंधरा ऑगस्ट रोजी सरकार कर्मचाऱ्यांना मोठी भेट देणार असल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामध्ये कर्मचाऱ्यांची अनेक वर्षापासूनची मागणी पूर्ण होणार असल्याचे मानले जात आहे. कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात वाढ करण्यासाठी ही घोषणा पंधरा ऑगस्ट पूर्वी केली जाऊ शकते, असा दावा सूत्रांनी केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार मूळ वेतन सव्वीस हजार रुपयेपर्यंत वाढण्याची चर्चा आहे. मात्र आतापर्यंत सरकारने याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही. फिटमेंट फॅक्टर वाढविण्याची मागणी कर्मचारी अनेक दिवसापासून करत आहे, मात्र त्यांच्याकडून अद्याप कोणतेही ठोस उत्तर मिळाले नाही. आतापर्यंत कर्मचाऱ्यांना अठरा हजार रुपये मूळ पगार मिळतो. आता ती वाढवून सव्वीस हजार रुपये करण्याची तयारी सुरू आहे. आम्ही तुम्हाला सांगतो की सध्या कर्मचाऱ्यांना फिटमेंट फॅक्टर अंतर्गत दोन पॉईंट सत्तावन्न पट पगार मिळत आहे, तर तो तीन पॉईंट अडुसष्ट पट फिटमेंट फॅक्टर केला तर कर्मचाऱ्याचा किमान पगार आठ हजार रुपयांनी वाढेल. याचा अर्थ असा की केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचे किमान वेतन हे अठरा हजार रुपये सव्वीस हजार रुपये इतके होणार आहे. तर आपण उदाहरणाच्या माध्यमातून समजून घेऊया. फिटमेंट फॅक्टर तीन पॉईंट अडुसष्ट पर्यंत वाढवून कर्मचाऱ्याचे मूळ वेतन सव्वीस हजार रुपये होईल. सध्या तुमचा किमान पगार अठरा हजार रुपये असल्यास भत्ते वगळून तुम्हाला दोन पॉईंट सत्तावन्न अठरा हजार गुणिले दोन पॉईंट सत्तावन्न बरोबर शेहेचाळीस हजार दोनशे साठ रुपयेच्या फिटमेंट फॅक्टरनुसार शेहेचाळीस हजार दोनशे साठ रुपये मिळतील. आता जर का फिटमेंट फॅक्टर तीन पॉईंट अडुसष्ट असेल तर तुमचा पगार पंच्याण्णव हजार सहाशे ऐंशी रुपये इतका असेल. सव्वीस हजार गुणिले तीन पॉईंट अडुसष्ट बरोबर पंच्याण्णव हजार सहाशे ऐंशी रुपये इतका. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि त्यानंतर अपडेट मिळण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.